युनायटेड गोवन्स फाउंडेशनच्या बॅनरा अंडर आज जी प्रेस कॉन्फरन्स घेता बेजिकली लास्ट इयर इन टू थाऊझंड फिफ्टीन आम्ही एक इशू तो जावन आसा फोंडा तालुक्यातल्या पंचवाडी ह्या गावां जे इल्लिगल जे लँड ग्रॅबिंग चललेले असा जो दोंगर जो काबार करता सर्वे नंबर वन ट्वेंटी नायन बार वन अँड वन थर्टी बार वन आंबेकंड पंचवाडी हंगा तर त्या सर्वे नंबरां इलिगली मोठ्या प्रमाणात हंगा झाडांपलेली असं डिस्ट्रक्शन चललेले असा पण तरी आसतना आता जी पंचायत बॉडी आसा ती तेजेर काहीच एक्शन घेना दुसरे म्हटल्यार जो लोकल एम एल ए आसा मिस्टर महादेव नाईक ताजो हेजेर कसलोच आवाज ना तो ओग्य असा येदे मोठ्या प्रमाणात हे चललेले असा जवळ जवळ फोर्टीन लेक्स स्क्वॅर मिटराची जी जमीन असा म्हणजे बारा लाखाचे पहिली त्यांच्या आता ऑलरेडी त्यांच्यानी एक हे केलं काम स्टार्ट केला भर रोड केल्या आणि पेवर्स घालून रोड मधी मधी केल्या सो हे सगळे इतले मोठ्या प्रमाणात चलणार आणि लोकल थंय बॉडी असा लोकल जी पंचायत बॉडी असा जावं एम एल ए आज तरी कांयच उलयना म्हटल्यार हातूर सगळे इनवॉल्व आसा काय किती असो लोकांचा प्रश्न असा द डेफिनेशन ऑफ ट्री वॉज मिनिमम फायव्ह सेंटीमीटर्स डायमिटर टुडे इट इज इंक्रीज टू टेन सेंटीमीटर्स सोज पीपल कॅन चॉप ऑफ द एंटायर फॉरेस्ट दर आर लेपर्ड देर बट नाव नो बी टू प्रोटेक्ट डेम बिकॉज द ओनली एक्ट इट वॉज प्रोटेक्टिंग इंग वॉज द ट्रीज एक्ट इफ यू रिमूव द ट्रीज इट इज नॉट अ फॉरेस्ट And the third is what they are going to get under, through ordinance or whatever, the regularization of illegal structures act. There are, everybody is waiting for this, all these people who are buying these plots illegally and constructing illegally are waiting for this act to come into force so that all their houses will be regularized.